इयत्ता तिसरी विषय गणित. अध्ययन निष्पत्ती 3.71.8 दिनदर्शिकेतील तारीख आणि वार ओळखतात. एका वर्षात किती महिने असतात? आणि पर्याय आहेत 1 7, 2 12, 3 13 आणि 4 10. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 12. वर्षातील सहावा महिना यापैकी कोणता आहे? आणि पर्याय आहेत 1 एप्रिल, 2 सप्टेंबर, 3 जून आणि 4 जुलै. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जून. ऑक्टोबर 2023 या महिन्यात एकूण किती सुट्ट्या आहेत? आणि पर्याय आहेत 1 5, 2 4, 3 6 आणि 4 7. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 7. क्षितिजची जन्मतारीख 10 जून 2017 आहे. 10 जून 2024 या वर्षी तो किती वर्षांचा होईल? आणि पर्याय आहेत 1 5, 2 7, 3 9 आणि 4 6. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7. लीप वर्ष दर किती वर्षांनी येते? आणि पर्याय आहेत 1 4, 2 5, 3 3 आणि 4 2.
आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 4. कोणती जन्मतारीख असलेल्या व्यक्तींचा वाढदिवस दर 4 वर्षांनी येतो? आणि पर्याय आहेत 1 27 फेब्रुवारी, 2 28 फेब्रुवारी, 3 29 फेब्रुवारी आणि 4 26 फेब्रुवारी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 29 फेब्रुवारी. 14 नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? आणि पर्याय आहेत 1 महिला दिन, 2 बालिका दिन, 3 क्रांती दिन आणि 4 बालदिन. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बालदिन. व्हिडिओ निर्मिती श्रीमती अश्विनी विष्णुपंत गुळसकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरक्षवाडी खामगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. धन्यवाद.